सकल मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे आज मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत. या पार्श्वभूमीवर जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आज कोल्हापुरातील समन्वयकांनी सरकारविरोधी घोषणा देत मुख्य रस्त्यावरून फेरी काढली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महाराणी ताराराणी यांना अभिवादन करण्यात आलं. या फेरीची सांगता ताराराणी चौकामध्ये करण्यात आली. कोल्हापुरातून तसेच पश्चिम महाराष्ट्रातून अनेक मराठा बांधव लवकरच मुंबईच्या दिशेनं निघणार असल्याचं दिलीप देसाई यांनी यावेळी सांगितलं.
हे पहा, सरकारला भरपूर मुदत दिली. जरांगे पाटील वेळोवेळी सांगत होते, मराठ्यांचा अंत तुम्ही पाहू नका, मराठ्यांच्या आरक्षणाबाबत काही ना काहीतरी धोरण ठरवा. परंतु हे निर्लज्ज सरकार कोणत्याही प्रकारे मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबतचं धोरण ठरवत नाही, किंबहुना याची पुढची रणनीती आहे ते सांगत नाही. निव्वळ हा मराठा समाजाचा खेळ यांनी लावलेला आहे. त्यामुळं आज दुपारी जरांगे पाटील हे मुंबईला जाण्यासाठी निघालेले आहेत. याच पद्धतीनं कोल्हापूर, सांगली, सातारा, कराड अशा भव्य दिव्य असा आम्ही मुंबईला धडकण्यासाठी जरांगे पाटील साहेबांच्या बरोबर जाणार आहोत. आजचा हा टप्पा आहे, त्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे. त्या ज्या दिशेने जात आहेत त्या दिशेनेच हा मराठा समाज निघेल. संपूर्ण महाराष्ट्रातनं लाखो लोक हे मुंबईला धडकणार आहेत आणि तेव्हाच मात्र हे सरकार जागं होणार आहे. आम्ही कुठेही कमी पडणार नाहीत. हा मराठा समाज संपूर्ण मराठवाड्यातनं पुण्यात येईल आणि पुण्यामधनं सर्व सोलापूर, सांगली, सातारा, कराड, कोल्हापूर हा सगळा पुण्यात जमा होईल आणि पुण्यातून खऱ्या अर्थानं मुंबईच्या मुंबईकडे जाण्याची दिश दिशा होईल. त्यावेळेला संपूर्ण रस्ते ब्लॉक असतील, मुंबई ब्लॉक असेल, पुणा ब्लॉक असेल. यासाठी अजूनही वेळ गेलेला नाही, सरकारनं वेळीच निर्णय घ्यावा.